तर आता आपण सहकुटुंब म्हणजे सहकुटुंब नाही म्हणता येणार, सईताई, हाय सईताई,
हाय
कृषीराज, हाय कृषीराज, आणि मी स्वतः आमच्याच शेतामध्ये आमच्या आजोबांनी लावलेली काही आंब्याची झाडं आहेत.
हाय.
त्या आंब्याच्या झाडाला पाच सात झाडं आहेत ती, तर त्या सहा झाडामधील एकाच झाडाला मोहर आला होता. तुम्ही बघू शकत असाल.
मागल्या वेळेस जास्त झाडांना आलता, त्यामुळे
मागच्या वर्षी
जास्त झाडांना आलता.
मागच्या वर्षी जास्त झाडांना मोहर आल्यामुळं आंबं जास्त गावलेलं. पण मित्रांनो, तुम्ही बघू शकत असाल आता या आंब्याला पाड लागलाय. एक पंचवीस तीसच आंबा आहेत. आमचे आजोबा कैलासवासी गंगाराम केरबा जाधव यांनी हापूस जातीचे हे असे आंबे लावले होते. चवीला अत्यंत छान असणारा असा हा घरगुती आंबा आहे. आता सईताई तोडते, थोडा डोळ्यात जाईल.
मी पण खाणार.
आता सईता इकडे मोबाईल देतो मी, सईताई तुम्हाला माहिती सांगेल, मी काढतो.
तर मित्रांनो, आता आम्ही आंबे काढायला आलो आहोत.
जिथं चुकल ते सांगाय
म्हणजे प- पप्पा माझ्या कुणीवर लावली ती झाडं, पणजोबांनी माझ्या झाडे लावली ना ती, आता त्याचा आता आम्ही आंब काढायला आलो आहोत.
पंजोबाने बाहेर डोळ्यात ठीक जाते
बडू खालीच पडला का ती?
नाही, त्याच्या कुंड पड नाही, तुझ्या कुंड पडला ना आता
हा, या खाली पडला ना. हा.
पडू दे की. तर राहिलेला आंबा आता वरण सहित आहे, खोडात नाही चुकलं वाकलेलं सांगायचं.
बघू शकत असाल. हो हो.
बायडा बारकी बारकी तिकडे हे तुला हा
तुला तिथं बरं
तर मित्रांनो, बघू शकत असाल हे एकाच आंब्याला आता मोहर आलेला.
हो सांगतो, खालचं खालचं काढ.
त्या जास्त आंब्याला मोहर आलता, पण काय झालं काय माहिती पप्पा, अं, हेच झाला.
पावसामुळे खराब वातावरणामुळे गेला मग.
हा. हम्म. हळू पप्पा हळू. बघू शकत असाल आता पावसाचं पण वातावरण झालेलं आहे, ढग आलेले आहेत काय काय.
पाऊस येण्याची दाट शक्यता.
अवकाळी पाऊस येण्याची दाट शक्यता आहे.
पाऊस आला तर पाऊस सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवतो.
पाऊस जर आला आम्ही जाता जाता जाताना तर तो पाऊस सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. जर
कुठनं बघताय काय ते.
तर मित्रांनो, आम्हाला सांगा तुम्ही कमेंट करून.
आणि आता तिकडं आमचं डाळिंबीचं रान आहे. तिकडे एक विहीर, अजून तिकडं पण आहे एक विहीर, तिकडे झाड आहे.
अजून एक काढायचं ना.
आता अजून एक खांदायची. पप्पा पप्पाला को- मित्रांनी पैसे दिलत या की.
नाही, पप्पाच्याच कमाईनं पप्पा ही करणार.
हा, पप्पाच्याच कमाईनं पप्पा करणार आहे इथं.
मित्रांनो बघू शकत असाल, ए इकडे मित्रांनो बघू शकत असाल छान असे पाड लागलेले आंबे आलेले आहेत.
हे असं.
हो का, इकडे इकडे दाखव. तोपर्यंत पप्पानी एवढे मोठी बादली का भरून आंबे काढलेले आहेत.
पप्पा हळू हळू सांग ना मी.
आता इकडे आपण ही डाळिंब लावणार आहोत. पप्पा, मी डाळिंबीच्या तिकडं ड्रिपच्या पाईपे दाखवून येऊ का? ड्रिपच्या पाईपे दाखवून येऊ का त्यावर मी तिकडून?
नुसतं बायका कशाला दाखवतो? तिथं म्हणावं झाडं लावायची,
राहू दे.
बघा, आता तिथं झाड दाखवायची लावायची ती.
तिथं म्हणावं डाळिंबीची झाडं लावायची
आणि इकडं मोटार ही ही विहीर आहे. आणि आता तिकडं दोन आहेत ते झाड, एक दोन तीन
डोळ्यात गेल्या वर्षी डोळ्यात घालता
हो
चार, चार चार झाड आहेत.
रडलेली त्या वर्षी
आता आता इकडं इकडं सग सगळं का नाही
बघते. मित्रांनो, कृषीराज लहान आहे, त्यामुळे कृषीराजची म्हणजे कसं सांगतोय माहिती ते बघितलं त्याला जास्त सांगा येत नाही.
एवढं सांगायचं
तरी कृषीराज म्हणजे त्याच्या वयानुसार तो कसा कसा हा छान असं शिक संचलन करतो तो.
छान असं सूत्रसंचालन करतो म्हणून अंगणवाडीत आहे म्हणून.
अजून तो अंगणवाडीतच आहे. पप्पाचं बघून मी शिकली, माझं बघून कृ ओवी शिकली, ओवीचं बघून ओवीला अजून एवढं काय येत नाही, पण कृषीराज शिकला माझं बघून. मित्रांनो, पाऊस येत आहे, तुम्ही बघू शकत असाल, म्हणजे तुम्हाला नाही दिसणार पण सांगते.
पाऊस पावसाचं वातावरण झालं,
पावसाचं खूप वातावरण झालंय आणि गरजत तरी एक इतक्या मोठ्या मोठ्याने
नव्याण्णव टक्के येऊ शकते.
नव्याण्णव टक्के पाऊस येऊ शकतोय.
लागलाय मित्रांनो.
टिपकते, तुम्ही बघू शकत असाल कसे ढग झालेत.
तुपला पण आला इकडे. तुपल्याला दाखव वर येऊन.
तुफान आला आमचा.
आमचा तुफान पण आलाय आंबे काढायला. हाय तुफान. मित्रांनो, पाऊस आला.
पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला.
बाबा, हे आता धराव पाच मिनिटं, मला तिथला आंबा काढायचाय.
तर मित्रांनो आता सईताई आंबा काढायला चालली, पडशील सईताई,
झाडावर थोडी चढायची मला.
खाली बुडक्यातच आहे. अरे वा, बघू तुम्ही बघू शकत असाल खोडालाच आंबा आलाय.
हा
थांब थांब थांब. खोडाजवळच आंबा आलाय. आता सईताई काढते, काढा.
मित्रांनो, तुम्ही जर आला असता तर तुम्हाला पण आंबे काढायला दिले.
तर पावसाला आता सुरुवात झालेली आहे. इथंच बसू झाडाखाली.
हा.
तर मित्रांनो, आता पाऊस चालू झालाय हळूहळू. तुम्ही बघू शकत असाल काळं कुट्ट असा आभाळ आले. हा आमचा कृषीराजने बादली डोक्यावर घेतली. हा किती आहे?
इकडे आंबे राहिलाय किंवा
येईल का तुझ्या हाताला? हळूच जा, खनपुसाही लागल.
चला.
सुका वाकारीचा एखादा राहिला सहित आहे काढते. हळूच जा, खनपुसा लागल. खाल ना हाताला येईल का?
तिकडून पण काढणार यायचे जावा मग.
आणि धर धर, मी काढतो.
हाल
आणि जाऊया काय, मोठा पाऊस चालू व्हायचा आधी.
हो
पप्पा आता जाता का?
नाही थांब. मित्रांनो बघू शकत असाल कसले भारी आंबे आहेत. ह्याला थोडस काहीतरी झालं. हा वीस पंचवीसच आंबे आले.
पप्पा मला नाही फिरायला तू.
तुला बादली आहे काय स्कार्फ पाहिजे का?
आहो, बादलीला सगळ्या लागतं या.
बघू शकत असाल असा पाऊस येत आहे आणि मी मी भिडू पप्पा आंबे काढायला आलो होतो. बघू शकत असाल तुम्ही
इकडे, इकडे.
ते दे माझ्याकडे.
जर तुम असू द्या चला, तुम्ही जर इथं असताना तर तुम्हाला पण आंबे काढायला दिले असते.
खाली चिकटा लागल, चिकटा चिकटा. फक्त बादली भरून आंब गावलेत, पण तेवढंच आपलं देशी सेंद्रिय पद्धतीचे भरपूर झालं आहे का?
हा हा तर मित्रांनो पाऊस येत आहे म्हणून कृषीराजने पप्पाच्या गळ्यातला मोबाईल काढून घेतलाय. बॅक कॅमेरा बघू शकत असाल आमच्या रानात खंत टाकलेला आहे. ही आता मागल्या मागल्या काही दिवसात पण पाऊस पडलेला आणि आता पण पाऊस पडतोय. सुरुवात झाली म्हणजे नुकतीच. आमचा तुफान पण आलाय, बघू शकता. तुफन्या तुफान हाय. बघू शकत असाल तुम्ही कसले ढग आले आहेत.
अगं, तर मेरे यायला लागली या. लवकर या पवायला पावसात.
तर मित्रांनो तुमच्या इकडे पण पाऊस येत आहे का ते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आणि तुम्ही कुठनं बघताय ते सुद्धा कमेंट करून सांगा. आमची आमची ही लिंबाची झाडे जुनी, एकदम जुनी एवढी वाढलेली आहेत. म्हणजे माझ्या पंजोबांनी पंजोबाच्या काळात आलेली झाडं आहेत ही. तर बघू शकत असाल कसली जोरात हल हलत आहेत, डोलत आहेत.
कॅमेरा चालू करायला
फ्रंट कॅमेरा पण केलता आता. ही म्हणजे दुसऱ्या म्हणजे तुमचं दाखवलं तर माझं दाखवतो
काय नाही ना कोण देत.
नाही ना. बघू शकता असाल हे पण माझ्या म्हणजे पंजोबाने लावलेलं झाड आहे वडाचं. कसलं भारी झाड आहे. तुम्हाला मी सांगते की जेव्हा पावसाळ्यात ना, म्हणजे हे जे आता पाणी सवायची, पण पावसाळ्यात ना इतकी भारी सावली होत होती ना, जाताना माणसं सुद्धा थांब थांबायची. घर म्हणजे घर असल्यागत वाटायचं, एकदम निवारा लागायचा. बघू शकत असाल पप्पांनी खांद्या बदले की हात दुखून आलेला आहे पप्पाचं. हे हे सुद्धा डाळिंब आमचीच आहे, म्हणजे आमच्या काकाची आहे. तर आता आम्ही आंबे काढलेले आहेत आणि आंबे काढून झालेत म्हणून आता घरी चाललोय. बघू शकत असाल ह्या झाडाला तर एक पण आंबा नाही आला. ह्या आंब्याचं झाड एकदम सवाळलं.
तिथे त्या बाटलीत ती घेऊन जा. अगं तू घे ना.
तर बघू शकत असाल आता आम्ही घरी पोहोचलो, म्हणजे घरी चाललो आहोत. ए साईड सर. तर आता आम्ही घरी म्हणजे पोहोचायच्या ह्याच्यात आहे, तरी शक्यतो अजून पोहोचलो नाही. तर तुम्हाला तुम्हाला एक गिफ्ट दाखवायचं, ते गिफ्ट देणार आहे. काही जणांनी बघितले बघितले हे मला माहित नाही, पण तरी म्हणजे आता टपरी बघितली, टपरी हेच गिफ्ट द्यायचं होतं. तर ही आहे टपरी. टपरी आत्ता बंद केलेली आहे. मम्मी आणि ओविता इथं बसलेल्या. Hi mummy,
हे?
हम्म, लाईव्ह चालू आहे.
हे काय आहे पप्पा, काय आहे?
हाय ओविताई.
हाय काय आहे?
अगं ते टचकलेला आहे फांदीला.
तर मित्रांनो थांबा, मी आतून तुम्हाला टपरी दाखवणार आहे.
I I मम्मी, तुला सांग का? तुला सांग का?
बघू शकत असाल टपरी. हे
आय
मी काढला बघा शकत.
खायचंय का खाऊ? काय टाकलं? खाऊ खायला या हो का? आम न्याम न्याम.
आय
दिसन.
तिथं बांधू का? तिथं बांधू इकडं सावली त्याची परत.
ओविताई तुम्हाला नाही दिलं, ओविताईनी तर ओविताईनीच खाल्लं, तुम्हाला नाही दिलं.
नका बॅक कॅमेरा करताय.
I I I
Shooting up, shooting up.
न्या घरात, न्या घरात न्या. किती आहे तो मोजा.
आंबे बघू शकत असाल तुम्ही.
बॉक्स मध्ये बॉक्स मध्ये त्याला.
वीस पंचवीस तरी असत ना का जास्त आहे?
हो.
जास्त पंचवीस असतात.
Back camera, back camera, back camera.
आमरसन पोळ्या करायच्या ह्या ह्याच्या.
हा, आणि कुणाला कुणाला आमरस आणि पोळ्या
हा, रस पोळ्या.
कुणालाच बोलवायचं नाही, आपलं आपण खायचं.
आ कसं काय?
होय, कुणा कुणाला बोलवायचं का?
कुणालाच नाही बोलवायचं.
पुण्याच्या आजीला बोलवायचं.
अं, मित्रांनो, तुम्हाला जर खायचं असलं तर तुम्हाला देईल मम्मी, पण शेजार पाजारच्यांना नाही बरं का. म- मम्मीने सांगितलं पोस्ट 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 पाठवून देते रस आणि पोळी.
चक्कली.
चकली घेतली, बेसन घेतली.
बरं, असं आता प- राहू देऊ का लाईव्ह पावसाचं काय त्याला काय होत नाही.
हो, असू द्या.
नाही, असू दे जरा वेळ.
पप्पा, माझ्या हातात द्या ना दोन.
देतो.
हे पाडायचं नाही का रे?
मित्रांनो, पावसाचं वातावरण झालेलं आहे.
नाही नाही या. तो खाली पडला, खाली पडला.
नको मला ते. तुम्ही काढा नाही.
मजा इथे आहे, या की तुम्ही.
थोड्याच वेळात आता पावसाला सुद्धा सुरुवात होणार आहे. सीसीटीव्ही ते ठेवू शकतो, असं कुठं जायचं नाही, चालू करून ठेवा.
मित्रांनो, मागल्या वेळेस माझ्या डोळ्यात आंबे काढताना ऋषी गेल, आंब्याचा चीक गेलता.
ठीक गेलता. केवढा आहे आंबा बघ. किती चालतंय?
अं, एक, दोन, तीन,
पप्पा, मी मी ओविताई नसते इथे दाखवतो
सहा,
हा, घे.
हा?
आठ, नऊ, दहा, अकरा,
आला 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 की.
राहिलेला फक्त गेला आणि बारा.
तीनच भरायचे, बारा,
आणखी काय?
तेरा, चौदा, पंधरा.
मित्रांनो, भैडा बघा कसा नाचतोय येडा.
ए, तीसला तीन कमी.
मित्रांनो, आता एकाच झाडाला आंबे आलते, पण ते झाड पण खूप छोटं आहे, पण माझ्या पंजोबांनी झाड लावलेले ते.
अगं नाही.
तर अं, त्या म्हणजे त्या झा एकाच झाडाला आंबे आलते. मागल्या वर्षी सगळ्या झाडाला आंबे आलते. तुम्ही मागला मागचा लाईव्ह व्हिडिओ पण बघितला असेल. मागल्या वेळेस माझ्या डोळ्यात रुज अं, ही आंब्यांचा चीक गेलता. तर तुम्हाला एक आंबा दाखवणार आहे केवढा आहे.
मागल्या वेळी दीदीच्या डोळे
बघू शकता असं हे सर आहे, बघू शकता सर आपण केवढा आंबा आहे. हा हा तर हा तर बारका, हे तर बारकाच आहे, पण पप्पांनी नेलेला लय मोठा होता,
बघू शकत आहे बघा. आणि हो बघा ना किती मोठा आहे. होय मम्मी, मम्मी एक आंबा घेऊ का?
पण कच्चा आहे, कच्चाच नाही पण. तर मित्रांनो, आता आम्ही आंबे काढून आलेलो आहेत. हाताला जो चीक लागलाय तो मी धुवून घेतलेला आहे हात. बाबा इकडे झोपलेला आहे. आमची गीर गाय.
अगं माझी काजी काजू काजल. तर मित्रांनो, हिचं नाव काजल आहे. ही हिला पण म्हणजे ही हिचा पण व्हिडिओ केलता आणि ही पाठवलं यूट्यूबला यूट्यूबला पाठवला तेव्हा तेव्हा पण हिचं नाव विचारलेलं. तर एका म्हणजे एका काकाने आणि एका काकीने म्हणजे दोन जणांनी हिचं नाव सांगितलेलं आहे काजल, कारण की हिला असे जे काज काजळ आहे तिला, त्यामुळे आम्ही काजल म्हणतो, काजे. तर तुम्ही बघू शकत असाल ही आमची छोटी छोटी नन्नूसी पिल्ल बघू शकता. हा पिल्ल कुणाला कुणाला पिल्ल पाहिजेत कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. मी तुम्हाला घरपोच पिल्ले ही करेल. तर मित्रांनो, म्हणजे ही तुम्ही म्हणताल एकदाच एवढी पिल्ल कशी काय काढली, कारण की आपल्या आपल्याकडं ना हॅचरीज आहे अंडे म्हणजे हॅचरीची मशीन तुम्हाला दाखवली दाखवेल मी. त्यातनं इतकी सुंदर पिल्ले निघतात. एक दोन एक दोन
पाऊस चालू का?
एक दोन म्हणजे एक एक दोन पिल्लं मरतात, पण आजीबाई आजीबाईला मिस्त्रीशिवाय काहीच येत नाही, काहीच येत नाही. बघू शकता मित्रांनो, आमच्या आजीबाईला मिस्त्रीशिवाय काहीच येत नाही, काहीच येत नाही, काही.
माझं मांजर
तर आम्ही फ्रीज पण घेतलेला आहे, तो फ्रीज दाखवण्यात येत आहे. ओविताईचं मांजर हरवलेलं आहे, आजच आणलेलं काकाच्यातनं काकांच्यातनं.
बॅटरी लाव.
एका बस ते फिल काय फ्रीज काढत आहे. तर बघू शकत असाल, हो तर बघू शकत असाल पाऊस येत आहे, खूप मोठा पाऊस येत आहे. तर तो म्हणजे पाऊस येतोय तर पप्पा आणि आजी ही पप्पा ह्या आंबा परत ना छोटल नेला आज सांगा. तोपर्यंत माझी मम्मीच माहिती आहे सांगे माहिती सांगेल. मम्मी धर ग
हा.
माहिती सांग. हाय बाय, मी गुरु काढायला चाललेली आहे, मम्मी माहिती सांगेल.
कशाची
हाय माहिती सांग मम्मी.
काय बाय माहिती सांगायची मला नाही येत माहिती सांगायला.
माहित नाही सांगायचं. हाय मित्रांनो, आता पाऊस पडत आहे.
चला मित्रांनो, मी तुम्हाला आमचे दोन बघा, असा पाऊस आलाय भारी. अरे, कॅमेरा कुठं भिजावतोय बघा. मग असा भारी पाऊस आलेला आहे.
तर मित्रांनो, हा आमचा ट्रॅक्टर, पप्पा गुरं आणत आहेत.
आम्ही बाहेर आलेलो आहे. लय भिजायचं असतं आम्हाला.
ठीक आहे.
पॉवर बँक आण, छोट्या पॉवर बँक आण मम्मी.
तर मित्रांनो, बघू शकता, मम्मी अशी आडुसायला बसलेली आहे टपरीत. मी आंबे खाते, तुम्हाला आंबे खायचे असले तर सांगा, मी तुम्हाला पण पाठवून देईल. तर मित्रांनो, जे हे समोरचं घर आहे ना, थांबा तुम्हाला दाखवते, त्यांनी आम्हाला आंबे दिलते. म्हणजे माझी काकी आहे ती, चुलत काकी, त्यामुळं तिनं आंबे दिलते.
मोबाईल.
तर मित्रांनो, बघू शकता, खूप जास्त पाऊस येत आहे. एवढा पण नाही, म्हणजे रानात येत होतं तसा सेफ्टी. आंबा खावा हो का? आंबा आम्ही खाल्ला, तुम्हाला नाही दिला. बघू शकता. तर आता मी लाईव्ह बंद करते, कारण की खूप जास्त पाऊस आलेला आहे आणि गारा पडायची पण शक्यता आहे. तर पुढच्या व्लॉग मध्ये भेटूया.
रिया,
थांबा थांबा. हा,
बंद कर.
तर आता खूप जास्त पाऊस येत आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगते की मी व्लॉग बंद करत आहे, व्हिडिओ बंद करत आहे आणि मी पण आंबे खाते, तुम्ही पण आंबे खायला या. तर आता पाऊस पडतोय, त्यामुळे मी लाईव्ह बंद करत आहे. पुढच्या व्लॉग मध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.